शिंदखेडा पंचायत समितीच्या ग्रामविकास विभागाच्या महिला अधिकाऱ्याकडे शरीर सुखाची मागणी करत मानसिक व शारीरिक छळ करणाऱ्या विस्तार अधिकाऱ्याला महिलेकडून काळे फासत चांगलाच चोप देण्यात आला आहे. गुरुवारी अठ्ठावीस तारखेला पीडित महिला व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख शहाणाभाऊ सोनवणे व तालुका प्रमुख गिरीश देसले यांनी विस्तार अधिकारी संतोष सावकारेच्या कार्यालयात त्यांना बेदम चोप दिला. तालुक्यात एका ग्रामपंचायतीला कार्यरत असणाऱ्या तीस वर्षीय महिला ग्रामसेविकेला सावकारे नियमित मानसिक व शारीरिक त्रास देत असल्याने संतप्त महिलेने या मुजोर अधिकाऱ्याला कार्यालयात चांगलाच चोप दिला. सदर अधिकारी त्या महिलेकडे वारंवार शरीर सुखाची मागणी करत होता. याच जाचाला कंटाळून सदर महिला अधिकारी आत्महत्या करण्याच्या विचारात होती. मात्र त्या महिलेने आपली कैफियत शिवसेना पदाधिकाऱ्यांकडे मांडली असता ते पदाधिकारी व पीडित महिलेने पंचायत समिती कार्यालय गाठत संतोष सावकारेला जाब विचारला व चांगलाच चोप दिला. याबाबत पीडित महिलेने गटविकास अधिकाऱ्यांना वारंवार तक्रार करूनही संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत असल्याने या महिलेने हे धाडस केले. या धाडसाचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. पीडित महिलेच्या फिर्यादीवरून विस्तार अधिकारी संतोष सावकारे विरोधात शिंदखेडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून सदर घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र सूर्यवंशी हे करत आहेत. Shri न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
स- संतोष सावकारे साहेब हे मला दोन हजार वीसपासून त्रास देत होते. तर ते मी ह्या यापूर्वी पण सगळ्यांना सांगितलेलं होतं, कोणी दखल घेतली नाही. व वर्षीला ते प्रशासक म्हणून होते, आहेत आताही. मी तिथं ग्रामसेवक आहे वर्षीला. तर साहेबांनी मला चेकवर सह्या घेण्यासाठी मला स्वतः वैयक्तिक बोलवलं आणि या या महिलेच्या घरी जाऊया म्हणे आपण, असं त्यांनी सांगितलं. पण आज परत त्यांनी तसंच केलं. पुन्हा पुन्हा साव- साहेबांनी आज असं झालंय की आज महिला सुरक्षित अजूनही नाही आपल्या ह्या काळात. नोकरी करणं खूप कठीण झालंय महिलांचं. जर असे जर अधिकारी असेल तर महिला कसे काय नोकरी करणार? या माणसाचं, सावकारे साहेबांचं याच्यापूर्वीही बरेच महिलांनाही त्रास दिलेले आहे. आज त्यांनी काही केलं नाही, पण मी हा पाऊल उचलला आहे. माझ्या स संरक्षणासाठीच मी हा पाऊल उचललेला आहे, कारण की मी एकटी महिला असते, कर्मचारी ड्युटीला येते. आम्ही ड्युटी शासनात आम्ही जॉबला असतो, तर लोकांची नीती असं नको पाहिजे.